नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने 10 मिनिटात तयार होणारी तांदळाची खीर बनवणार आहोत. अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्येच ही खीर तयार होते. तुम्हाला माहिती आहे का, ही तांदळाची खीर रामाच्या सुद्धा आवडीची आहे, त्यामुळे रामनवमीला सुद्धा ही खीर बनवतात. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत, पण साखर किंवा गूळ न वापरता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतले आहेत. शक्यतो तांदळाची खीर करण्यासाठी बासमती तांदूळ वापरले तर त्याची खीरसुद्धा अगदी छान तयार होते. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसतील तर घरात जे उपलब्ध असतील ते तांदूळ वापरले तरीसुद्धा चालतील. आता हे तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता इथे एक कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये काजू आणि बदाम घेतले आहेत. काजूच्या अशा 2 पाकळ्या करून घेतल्या आहेत. आता आपल्याला तुपावर हे छान भाजून घ्यायचे आहेत. काजू थोडेसे सोनेरी रंगावर झाले की त्यामध्ये मनुके घालायचे आहेत. सुरुवातीलाच मनुके घालू नका, थोडेसे बदामी रंग आला की नंतर मनुके घालायचे आहेत. मनुकेसुद्धा छान तुपामध्ये भाजून घेऊया. काजू, बदाम, मनुके छान भाजून झाले आहेत. आता यांना काढून घेऊया. पुन्हा कुकरमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे आणि जे आपण तांदूळ धुवून ठेवले आहेत ते यामध्ये घालायचे आहे. तुपावर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला 1 ते 2 मिनिट मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. असे तांदूळ भाजून घेतले ना तर खिरीला अगदी खमंग असा स्वाद येतो. तांदळाचा हलका असा पांढरा रंग आला की समजायचं हे तांदूळ भाजत आले आहेत. आता छान असे खमंग भाजलेले आहेत, यांना काढून घेऊया. आता मी सर्व तांदूळ या झाऱ्याच्या मदतीने काढून घेत आहे. कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, त्यातलं आपल्याला अर्धच इथे दूध वापरायचं आहे. मंद आचेवर दुधाला एक उकळी येऊपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आपण जे भाजलेले तांदूळ होते ते आता थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये यांना घालायचं आहे आणि थोडीशी जाडसर याची पूड करून घ्यायची आहे. आपण यांना मिक्सरमध्ये ओबडधोबड असे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त बारीकसुद्धा इथे मी केलेले नाहीये. दुधाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे ओबडधोबड तांदूळ बारीक करून घेतले आहेत ते घालूया. मिक्सरच्या भांड्याला थोडेसे तांदूळ लागलेले होते, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा पाणी यामध्ये घातलं आहे. छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये थोडंसं दूध घातलं आहे, कारण जास्त दूध जर घातलं तर ते शिट्टी होताना बाहेर येऊ शकतं. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची आहे.
इथे मी कुकरची एक शिट्टी केली आहे आणि लगेच गॅस बंद केला आहे. कुकरसुद्धा आपला आता थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तांदूळ आपले जे दुधामध्ये छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये उरलेलं सर्व दूध घालायचं आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपली 90% खीर तयार झालेली आहे. आता यामध्ये जे आपण सुकामेवा भाजून घेतला आहे तो घालायचा आहे. फक्त दुधाला एक उकळी आणायची आहे. एकत्र करून घेऊया. आज आपण खीर साखर किंवा गूळ न वापरता करणार आहोत. तर गोडासाठी इथे मी खडी साखर घेतलेली आहे. खडी साखर आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया, म्हणजे ती खिरीमध्ये टाकल्याबरोबर पटकन विरघळेल. साखरेच्या तुलनेमध्ये खडी साखर ही आरोग्याच्या दृष्टीने अगदीच फायदेशीर असते. त्यासोबतच त्यामध्ये थंडावासुद्धा असतो, त्यामुळे उन्हाळ्यात याचा आवर्जून वापर केला पाहिजे. इथे आपण खडी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. खिरीमध्ये घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि दुधाला फक्त एक उकळी आणायची आहे. आपली अजून एक स्टेप बाकी आहे, ती म्हणजे आपण याला थोडासा कॅरमलचा फ्लेवर देणार आहोत. यामध्ये विलायची पावडर कुटून घातली आहे, त्यामुळे सुगंध अगदी छान येतो. एकत्र करून घेऊया आणि छान उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण कुकर बाजूला ठेवून देऊया. कॅरेमलसाठी इथे मी एक तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळताना गॅस आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे. साखर अशी छान विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आणि पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी आपल्याला पटपट करायची आहे. लगेच ही साखर विरघळलेली खिरीमध्ये घालायची आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. कॅरमल छान पूर्ण विरघळलेलं आहे. इथे आपली मस्त तांदळाची खीर तयार झाली आहे. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने तांदळाची खीर नक्की करून पहा, खूप छान झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.